मी अनिल कुमार मिश्रा अध्यक्ष वाको वेलफेयर असोसिएशन वाघोली वाको वेलफेयर असोसिएशन ही एक समाजसेवी आणि लोककल्याणकारी संस्था आहे वाघोलीमध्ये आम्ही वाघोली परिस पर्षर, परिसरातील लोकांचं भल्लासाठी विकासासाठी आपण मागच्या काही वर्षांपासून कार्यरत आहोत एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की आपण लोकांमध्ये जनजागृती करत करत आहोत वोटर आय डीसाठी लोकांना मतदान मतदार ओळखपत्र मिळावे म्हणून आपण सर्वांना जास्तीत जास्त जन जनजागृती करत आहोत लोकांचं रजिस्ट्रेशनसुद्धा करण्यासाठी आम्ही हेल्प करतो आहे पण शिरूर निवडणूक विभागातून विभाग विभागातून खूप चूकच्या पद्धतीने कार्यभार चालू आहे कारण सगळं रजिस्ट्रेशन जेव्हा आम्ही करतो आहे सगळं रजिस्ट्रेशन ते ते नकारतात आणि हिअरिंगसाठी ते शिरूर ऑफिसला सगळ्यांना बोलवत आहे बोलवत आहेत समजा शंभर रजिस्ट्रेशन जर आम्ही केलं तर शंभरपैकी शंभर रजिस्ट्रेशनासाठी ते तिथे प्रत्यक्ष हजेरीसाठी ते बोलवत आहेत हे अशक्य आहे कारण वाघोली वाघोलीतून किमान पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त लांबवर आहे शिरूर निवडणूक विभाग आणि बरेच सिनियर सिटीजन आहेत महिला म महिला बघणी आणि इतर लोक आहेत जे तिथे जाऊ शकत नाही आणि त्यांना आणि एवढं आहे की शंभर रजिस्ट्रेशनपैकी जर ते दहा वीस लोकांना जर बोलवत असतील तरीसुद्धा तार्किक वाटतं पण शंभरपैकी शंभर लोकांना ते हिरिंगसाठी तिथे बोलवत आहेत हे खूप चुकीचे आहे आणि अमानवीय आहे आमची मागणी एवढंच आहे की तुम्ही एवढ्या चुकीचे पद्धतीने काम करू नका लोकांना तिथे बोल बोलवण्यापेक्षा जर तुम्ही वाघुली परिसरातील जर कुठल्याही जागावर तुम्ही तुमची चौकशी केलं तर बरं होईल लोक तिथे जाऊन त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा दाखवू शकतात नाहीतर तुम्ही डिजिटल प्लेटफॉर्म वापरून म्हणजे व्हिडिओ कॉलवर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही प तुमचं हे व्हेरिफिकेशन करू शकता आणि एवढंच रिक्वेस्ट आहे की जे एवढे लोकांचे रजिस्ट्रेशन तुम्ही रिजेक्ट केलं त्यांना त्यांच्या सगळ्यांचं तुम्ही ॲक्सेप्ट करा तुम्हाला जर काही डॉक्युमेंट पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला सांगा पण एवढं चुकीच्या पद्धतीने कार्य करू नका नाहीतर आम्ही इत आम्ही पुढेसुद्धा जाऊन डिस्ट्रिक्ट कलेक्टर सुद्धा जाऊन एस्क्युलेट करू नाही तर आमरण उपोषणसुद्धा जर करायची वेळ आली तर आम्ही करू